Good evening सर्वांना, कसे आहात सर्वजण? मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या डॉक्टर सविता व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. तर मी आज मुलांच्या शाळेमध्ये सकाळी सकाळी आले आहे आणि इथे वुमन्स डे निमित्त art and craft competition आहे. तर मी best out of waste हे craft करणार आहे. तर माझी दिवाळीची जी पंती होती, युज्ड पंती, तिचा वापर करून मी पेपर वेट बनवणार आहे. तुम्ही वुमन्स डे कसा सेलिब्रेट केला हे मला नक्की सांगा. वुमन्स डेच्या निमित्ताने का होईना, पण तुम्ही सर्वजण आपल्या हेल्दी लाईफची सुरुवात मात्र नक्कीच करा. रोज सकाळी लवकर उठून व्यायाम करणं, प्राणायाम करणं, त्यानंतर आंघोळ वगैरे आटोपून वेळेवर जेवण करणं आणि दिनचर्या, रजस्वला परिचर्या, गर्भिणी परिचर्या, सुतिका परिचर्या या परिचर्याचं नियम पालन नक्की करा. घरातली स्त्री जर हेल्दी राहिली तर पूर्ण घर हे हेल्दी राहतं, परंतु घरातली स्त्री ही जर आजारी पडली तर अख्खं घर मात्र कोलमडतं. प्रत्येक स्त्री कुणाची आई बनते, कुणाची बहीण बनते, कुणाची मुलगी बनते, कुणाची बायको बनते, कुणाची बहीण बनते, परंतु ती स्वतःसाठी स्वतः बनायचं मात्र विसरून जाते. त्यामुळे रोजच्या रोज थोडा अर्धा तास तरी आपल्या स्वतःसाठी काढावा. आपल्याला ज्या गोष्टींची हॉबी आहे, ज्या गोष्टींमध्ये आपला रस आहे, त्या गोष्टी जपायला शिका. जेव्हा आपण आपली एखादी हॉबी जोपासतो त्यामध्ये आपल्याला आनंद मिळतो आणि आपलं डोपामाइन, सेरोटोनिन यासारखे हॅप्पी हार्मोन्स सिक्रेट होतात. craft बनवताना मध्येच अचानक असं झालं, अरे बाप रे बाप. <laughs> शेवटी मग कसं तरी त्याला मी क्लीन केलं आणि थोडा वेळ रिलॅक्स झाले. मग माझं craft बनवण्याचं पुन्हा सुरू केलं. आपलं जीवनसुद्धा हे असंच असतं. जेव्हा सर्व काही सुरळीत चाललेलं असतं तेव्हा अचानक असं काही घडतं की जे घडायला नको, तेव्हा डगमगून न जाता थोडं शांतपणे विचार करावा आणि त्या संकटातून कसं बाहेर पडता येईल याच्याबद्दल विचार करावा.
एक स्त्री जे काही करू शकते ते जगातली कोणतीही व्यक्ती करू शकत नाही. त्यामुळे आपल्यामध्ये इतकं सामर्थ्य आहे. कधी सावित्री बनून सत्यवानाला मृत्यूच्या दाढीतून ओढून आणू शकते, हिरकणी बनून उंच बुरुज उतरून आपल्या मुलासाठी धाव घेऊ शकते, तर कधी जिजाऊ बनून छत्रपती शिवाजीसारखा महान योद्धा घडवू शकते, तर वेळ पडली तर लक्ष्मीबाईसारखं रणरागिणी बनून युद्धभूमीवर युद्ध देखील लढू शकते. आणि हे सर्व तुम्हाला घडवायचं असेल तर तुम्हाला सर्वात आधी आपल्या आरोग्याची काळजी घेणं हे खूप गरजेचं आहे. स्त्री पुरुष समानतेच्या रेसमध्ये स्त्री ही स्त्रीत्व विसरून चालली आहे. त्यामुळे आपण आपलं स्त्रीत्व जपलं पाहिजे. जे पूर्व परंपरा नियम चालू आहेत ते आपण पाळले पाहिजे. याचा अर्थ असा नाही की आपण घरातच बसून राहिलं पाहिजे, परंतु आपला पोशाख, आपलं राहणं, खाणं, पिणं हे सर्व बदलत्या काळानुसार खूप बदलत चाललं आहे आणि त्याचाच परिणाम स्त्रीच्या हार्मोन्सवर होत आहे. 15-16 वयाच्या मुलींमध्ये PCOD अगदी कॉमन झाला आहे. तुम्ही विचार करा, आजकालच्या मुलींना 10व्या 12व्या वर्षी पाळी येत आहे आणि त्यामुळे इतके हार्मोनल चेंजेस अचानक होणे योग्य नाही. म्हणूनच आपण स्त्री म्हणून आपल्या घरातील इतर स्त्रियांची काळजी घ्यावी आणि सर्वजणी मिळून एक हेल्दी आयुष्य जगावं. हेल्दी आयुष्याचा कानमंत्र: रोज सकाळी लवकर उठावे. मलमूत्र वेग आटोपून झाल्यानंतर कुठल्याही प्रकारचा व्यायाम करावा आणि काही जमलं नाही तर सूर्यनमस्कार जरी केला तरी खूप आहे. त्यानंतर आंघोळ वगैरे आटोपून सकाळचा नाश्ता करणं विसरू नका, कारण की सकाळची वेळ ही पित्ताची असते. सकाळी 10 ते 2 या काळामध्ये केलेलं जेवण व्यवस्थित पचतं आणि अंगाला लागतं. भुकेची वेळ सोडून इतर वेळी जेवल्यामुळे ॲसिडिटी, गॅस यासारख्या तक्रारी उद्भवू शकतात. त्यानंतर संध्याकाळचं जेवण हे 7 वाजेच्या आत करावं, जेणेकरून ते व्यवस्थित पचेल आणि तेव्हा ते देखील अंगाला लागेल. रात्री जागरण करू नये, जेणेकरून वात वाढेल. तुम्हा सर्वांना वुमन्स डेच्या खूप खूप शुभेच्छा. हेल्दी खा, हेल्दी रहा, हेल्दी जगा. Thank you.